राज्यात लोकसभेच्या निवडणुकीची तयारी जोरदार चालू आहे. संख्याबळाचा विचार करता पारडं सध्या तरी महायुतीच्या बाजूने झुकलेलं दिसतंय. मात्र तरीही महाविकास आघाडीकडून एक मजबूत फाईट देण्यासाठी मोठ्या प्रमाणात तयारी केली जाते. मात्र आधीच पक्षफुटीमुळे बेजार झालेल्या महाविकास आघाडीपुढील आव्हानं कमी होण्याचं नावच घेत नाहीयेत. आता असंच आव्हान उभं राहिलं आहे वंचित बहुजन आघाडीचं. वंचित बहुजन आघाडीची उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी जवळीक होऊन आता वर्ष उलटलंय. मात्र अजूनही वंचित महाविकास आघाडीमध्ये सामील होत नाहीये. अशा वेळी वंचित ज्या मागण्या ठेवत आहे त्यानुसार त्यांना खरंच महाविकास आघाडीमध्ये सामील व्हायचंय का, असा प्रश्न निर्माण होतोय. या उलट वंचितला आता महाविकास आघाडीमध्ये भाजपने सोडलेलं एक प्यादं म्हणून देखील पाहिलं जातंय. त्यामुळे नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. तर दोन हजार एकोणीस मध्ये वंचितने ए I am I am बरोबर आघाडी करून जोरदार फाईट दिली होती. वंचितचा एकही खासदार निवडून आला नसला तरी वंचितने किमान सहा जागांवर काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा पराभव करण्यात हातभार लावला होता. त्यानंतर वंचितने एम I am ची साथ सोडली होती आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी जवळीक साधली. त्यानंतर वंचितला महाविकास आघाडीमध्ये घेण्यास अनेक प्रयत्न झाले, मात्र त्या प्रयत्नांना यश येत नव्हतं. त्याचवेळी वंचितचे नेते प्रसार माध्यमांसमोर येऊन त्यांच्या मागण्या मान्य होत नसल्याचं सांगत होते. तर महाविकास आघाडीकडून वंचितच्या मागण्या सतत बदलत आहेत किंवा त्या अवाच्या सवा असल्याचं सांगितलं जात होतं. आता यामध्ये वंचितच्या चार नव्या मागण्या समोर आल्यात. वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर धैर्यवर्धन फुंडकर यांनी पत्राच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बैठकीत प्रस्ताव सादर केले. वंचित बहुजन आघाडीनं प्रामुख्याने चार प्रस्ताव महाविकास आघाडीसमोर मांडले. यातील पहिल्या प्रस्तावात वंचित बहुजन आघाडीनं जालना लोकसभा मतदारसंघातून मनोज जरांगे पाटील यांना उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. प्रकाश आंबेडकरांच्या याच मागणीवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय, कारण भाजप सातत्याने मनोज जरांगे पाटील यांचे महाविकास आघाडीशी संबंध असल्याचा आरोप करतंय. मनोज जरांगे हे शरद पवारांची स्क्रिप्ट वाचत आहेत असा देखील आरोप होतो. त्यांना सर्व रसद जालन्याचे राष्ट्रवादीचे आमदार राजेश टोपे यांची असल्याचा देखील आरोप होतो. अशा वेळी मनोज जरांगेंना उमेदवारी देण्याची मागणी करून Prakash Ambedkar महाविकास आघाडीलाच अडचणीत आणत असल्याचं चित्र दिसतंय. अशीच त्यांची डॉक्टर अभिजित वैद्य यांना पुणे लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्याची मागणी आहे. पुण्यात खरं तर काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीत रस्सीखेच आहे. त्यातही काँग्रेसकडे धंगेकरांसारखा एक मजबूत उमेदवार आहे. असं असताना एका वेगळ्याच उमेदवाराचं नाव पुढे करून वंचित महाविकास आघाडीची बाजू कमकुवत करताय का असा प्रश्न निर्माण होतो.
त्यानंतर महाविकास आघाडीच्या लोकसभेच्या उमेदवारांच्या यादीमध्ये किमान पंधरा ओबीसी उमेदवारांचा समावेश करावा असा वंचितकडून दुसरा प्रस्ताव देण्यात आला. खरं तर राज्यात एकूण अठ्ठेचाळीस मतदारसंघ पाहता महाविकास आघाडीकडून सहजपणे पंधरा ओबीसींना तिकीट मिळू शकतं. मात्र जर असं जाहीरपणे सांगितल्यास भाजप सेट करू पाहणाऱ्या ओबीसी विरुद्ध मराठा नरेटिव्हला बळ मिळू शकतं. अशा वेळी मग prakashambedkar थेटपणे अशी मागणी करून भाजपच्या या नरेटिव्हला बळ देत असल्याचं सरळ दिसून येतं. निवडणुकीच्या आधी आणि नंतरही कोणताही उमेदवार भाजप बरोबर जाणार नाही याचं लेखी वचन महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटक पक्षानं द्यावं असा प्रस्तावही वंचितकडून देण्यात आलाय. या प्रस्तावावर महाविकास आघाडी सही देखील करू शकते. मात्र त्याचवेळी या मुद्द्याला उगाचच हवा दिल्याने महाविकास आघाडीचे उमेदवार पक्षात टिकत नाहीत असं परसेप्शन ऐन निवडणुकीच्या तोंडावर तयार होताना दिसतंय. याचबरोबर महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या यादीमध्ये किमान तीन अल्पसंख्याक उमेदवारांचा समावेश असावा अशी मागणी देखील या प्रस्तावाच्या माध्यमातून करण्यात आली. जर हा प्रस्ताव मान्य केला तर महाविकास आघाडीवर मुस्लिम तुष्टीकरणाचा आरोप करण्यासाठी भाजपला आयतं कोलीतच मिळणार आहे. थोडक्यात जागा वाटपाच्या पलीकडच्या prakashambedkar यांच्या या मागण्या महाविकास आघाडीला कात्रीत पकडण्यासाठीच केल्याचं समोर येतंय. त्यात या मागण्या मूळ पत्रात पेनाने लिहून सामील करण्यात आल्या आहेत. यावर देखील या मागण्यांमागील हेतू स्पष्ट होताना दिसतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय फॅक्टसाठी आमच्या InfoWari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.